तुम्हाला जर अशी रश्श्याची भाजी आलू गोबीची बनवायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा लास्टपर्यंत आणि खूप नवीन पद्धतीमध्ये भाजी आहे, आवडली तर नक्की लाईक करा. तर चला पूर्ण व्हिडिओ बघूया आता. तर हाय नमस्कार सगळ्यांना, तुमचं पुन्हा एकदा my kitchen मध्ये स्वागत आहे. म्हणजे आपल्या किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आज मस्तपैकी आलू गोबीची सब्जी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी काय काय घेतलं मी तुम्हाला ते दाखवते आता. तर हे बघा, दोन सिमला मिरची मी कट करून घेतल्यात, एक कांडी लसणाची आहे, थोडंसं आलं घेतलं आहे, एक टोमॅटो घेतला आहे, थोडेसे काजू आहेत आणि 3 बटाटे मी इथं मिठाच्या पाण्यात घातलेले आहेत, 2 कांदे मोठे उभे चिरून घेतलेत आणि इकडं फ्लावर टाकला उकळायला, कारण थोडासा फ्लावरला स्वतःच्याच अंगाचा थोडासा असा उग्र वास असल्यामुळं त्याला थोडासा आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे. आता बघा उकळाय, मी गॅस बंद करून टाकते त्याचा, कारण शिजून नाही घ्यायचा आपल्याला, उकळून घ्यायचा आहे. आणि इकडे सुके मसाल्यामध्ये बघा 2 चम्मच लाल मिरची पावडर, 1 चम्मच धना पावडर आणि 1 चम्मच गरम मसाला आहे. तो मटन मसाला वापरला मी, तुम्ही कोणताही वापरला तर चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आता आपण काय करू, कढईमध्ये मी 4 चम्मच तेल घातलेले आहे. तर हे बघा 2-3 पळ्या मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे आणि थोडीशी नवीन पद्धतीमध्ये आहे भाजी आलू गोबीची. आता आपल्याला थोडासा लाल होईपर्यंत कांदा फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर बघा कांदा फ्राय करायचा आपल्याला याच्यामध्ये थोडंसं गुलाबी कलर येईपर्यंत, कारण याचं वाटण काढायचं आहे आपल्याला. आणि आता बघा कांद्याच्या नंतर मी थोडेसे अद्रक आणि लसूण त्यात घालून घेणार आहे. बघा याच्यात हे पण फ्राय करून घ्यायचे मस्तपैकी. आणि हे सगळं आपल्याला एकत्र तेलामध्ये फ्राय करायचं आहे, थोडंसं नरम होईपर्यंत कांदा, लसूण, अद्रक. आणि आता बघा आपण टाकू याच्यामध्ये थोडेसे काजू, हे पण मस्तपैकी छान असे याच्यात फ्राय होणार आहे. हे बघा कांदा आपल्याला इतपत फ्राय करायचा, जास्त फ्राय नाही करायचा, असा काळा होईल एवढा नाही, थोडासा गुलाबी कलर येईल कांद्याला एवढा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे कांदा. आता छान असा मस्त तो पण फ्राय झाला आहे, बघू शकता अगदी. आता आपण याच्यामध्ये घालू उभं कट केलेला टोमॅटो, मस्त मिक्स करून घ्यायचं याला. अरे बघा मसाला फ्राय होतोय. आता कमी गॅस करायचा आहे आणि 2-5 मिनिट आपल्याला याच्यावर झाकणी ठेवून घ्यायची. म्हणजे ते टोमॅटो टाकलं होतं आपण, टोमॅटो आणि कांदा थोडासा नरम होईल, म्हणजे वाटण काढायला आपल्याला त्याचं. बघा आता आपण झाकण काढून घेऊ. हे बघा टोमॅटो वगैरे मस्तपैकी नरम झाले. आता मी त्याला काढून घेते प्लेटमध्ये आणि थंड झालं आपण त्याचं वाटण काढणार आहे. तर बघा एका प्लेटमध्ये काढून घेतलं मी थंड व्हायला. तोपर्यंत आपण काय करू, तेल आहे त्यामध्ये मसाला तळलेला, तर आता आपण शिमला मिरची तळून घेऊ. आपल्याला थोडीशी फ्राय करून घ्यायची शिमला मिरची भाजीसाठीच.
तर हे बघा, शिमला मिरची फ्राय होते तोपर्यंत मसाला थंड झाला आहे, हा काढून घेऊ. इकडं पाण्यातून काढून घेतला आहे गोबी मी आणि इकडं बटाटा पाण्यामध्ये टाकलेला आहे मिठाच्या. तर आता आपण हे काढून घेऊ आणि वाटण काढून घेऊ. तर हे बघा, शिमला मिरची काढून घेतली मी, इकडे वाटण काढून घेतलेलं आहे. आता मला थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला फिरून घेणार आहेत. तर हे बघा, हे वाटण काढलेलं आहे मी आणि आपण जे मसाले समजा त्याच्यामध्ये करून घेतले ते वाटणचे फ्राय करून, तर त्यात तेल उरलेले आहे, त्याच्यात आपल्याला फोडणी द्यायची. तर आपण याच्यामध्ये घालू हे जे वाटण काढले पूर्णपणे मस्त असं. आणि आपल्याला याच्यात खडे मसाले घालायचे नाही, कारण गरम मसाला यूज केल्यामुळं खडे मसाले घालायची गरज पडत नाही त्याला. त्याला मस्तपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला असं छान फ्राय करून घ्यायचं आहे. हे जे मसाले आहेत आधीच फ्राय केल्यामुळे जास्त वेळ घेणार नाहीत अजिबात. आता आपण याच्यामध्ये घालू सुके मसाले. तर सुके मसाले मी तुम्हाला सांगितले होते, 2 चम्मच लाल मिरची पावडर घेतलं होतं, 1 चम्मच धना पावडर आणि 1 चम्मच गरम मसाला. तर आता मस्तपैकी छान आता याला तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहे. तर बघा, फ्राय करून घेऊ आपण याला तर छान असं. आणि हे जे मसाले आहेत आधीच फ्राय केल्यामुळे जास्त वेळ तर अजिबात घेणार तर नाही, पण भाजी एकदम नवीन पद्धतीमध्ये छान लागते. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. तर बघा, मसाला आता फ्राय होतोय. तो असा व्यवस्थित वर घेत नाही. तर बघा, आपण आता थोडीशी हळद टाकून घेऊ आणि मस्त मिक्स करणार आहे. मसाल्याचा कलर बघू शकता, अगदी कलर चेंज झालेला आहे भाजीचा, मसाल्याचा. आता मसाले आपले फ्राय झाले, तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहेत जी शिमला मिरची तळून घेतली होती मी, ती 2 शिमला मिरची तळून घेतलेल्या आहेत. हा फ्लावर फक्त आपण उकळून घेतलेला आहे, त्याला हे नाही केलं, शिजवून नाही घेतलं, कारण आपल्याला भाजीमध्ये शिजवून घ्यायचं आहे. ते मिक्स करून घेऊ. मस्त एक जीव करून घ्यायचं आहे, मस्त असं खालीवरती करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत कच्चा बटाटा, जो मी मिठाच्या पाण्यात ठेवला होता, म्हणजे काळा पण पडत नाही आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण उतरलं जाते, कारण बटाटा गुळचट असल्यामुळे मिठाच्या पाण्यात टाकून ठेवायचा 15-20 मिनटं, जोपर्यंत आपण मसाल्याची वगैरे तयारी करतो तोपर्यंत. तर बघा, आता मस्तपैकी बटाटा टाकून घेतला आहे मी. आपण याला मिक्स करून घेऊ अजून. कलर बघा, अगदी छान असा सुरेख कलर आलेला आहे मसाल्याला पण. आणि तिखटाचं प्रमाण थोडं कमी यूज केलं आहे. काजूमध्ये पण गोडवा असतो थोडासा आणि तिखटाचं प्रमाण पण कमी, कारण मग लहान मुलं ही जी भाजी आहे खूप आवडीनं खातात, त्यामुळं थोडंसं तिखटाचं प्रमाण कमी जास्त करायचं तुमच्या हिशोबाने. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट करायचं आणि फिक्कं आवडत असेल तर फिक्कं करायचं. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. तर मी बघा मिठाचा चमचा ह्या 1 चम्मच मीठ घातलेलं त्याच्यामध्ये.
आणि छान असं आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे अजून. आणि याच्यामध्ये भाजीमध्ये पाणी घालायला मी पाणी सोकम केलं होतं. सोकम म्हणजे थोडंसं गरम केलं होतं, म्हणजे छान अशी तरी पण राहते त्याला आणि भाजी पण पटकन शिजल्या जाते. तर बघा भाजीचं हे बघा कलर बघा, अगदी छान सुरेख अशी भाजी झालेली आणि थोडीशी नवीन पद्धतीमध्ये आहे आलू गोबी. तर आवडले तर नक्की लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईब करायचे. तर आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहेत थोडंसं गरम पाणी केलेलं आणि मी हे मिक्सरचं भांडं धुवून टाकते, कारण त्याला मसाला राहिलेला आहे. तर बघा आपण त्याला मिक्सरचं भांडं छान मस्त धुवून टाकू. आणि जोपर्यंत भाजी छान आता एक उकळ काढायची सुरुवातीला मोठ्या गॅसवरती आणि नंतर कमी गॅसवरती याला छान असं मस्त शिजवून द्यायचे. तर हे बघा आता याच्यामध्ये मी एक तांब्या पाणी घातले गरम आणि पाच माणसाची भाजी बनवते, त्याच्यामुळे एक तांब्या पाणी घातले. आता एक मोठी उकळ काढून घेते, त्याच्यावर झाकणी ठेवून एक मोठी उकळ काढून घ्यायची आणि कमी गॅसवरती बटाटा शिजून घ्यायचा आपल्याला, बटाटा आणि फ्लावर. तर आता आपण एक उकळ काढून घेऊन नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा मस्तपैकी एक मोठी उकळ काढून घेतली मी, 5 मिनिटामध्ये मोठी उकळ आली त्याला. आणि आता आपण कमी गॅस करणार आहेत आणि मंद आचेवर मस्तपैकी बटाटा आणि फ्लावर शिजवून घ्यायची. तर ही भाजी मी 5 माणसासाठी केली होती, आवडले तर नक्की लाईक करायचं आहे. तर हे बघा मस्तपैकी छान आता कमी गॅस केला आहे आणि भाजीचा कलर बघू शकता, अगदी सुंदर असा भाजीचा कलर आलेला आहे. खायला तेवढीच बेस्ट आहे आणि छान पण लागते. तर आता आपण मंद आचेवर ठेवून देऊ याला आणि शिजवून घेऊ. आता आपली भाजी मस्तपैकी शिजली, भाजी बघू शकता मस्त अशी रसरशीत भाजी झालेली आहे, तुम्हाला दाखवते. बघा आलू गोबी आता आपली रेडी झालेली आहे. भाजीचं बघा मस्त अशी. आणि त्यात टाकली मी 2 सिमला मिरची. तर तुम्हाला दाखवते मी बटाटा शिजलेला. हे बघा अलगत वेगळं होतं आहे म्हटल्याच्यानंतर बटाटा छान असं मस्त शिजलं आहे आणि फ्लावर पण छान शिजलं आहे. दाखवते तुम्हाला फ्लावर पण. फ्लावरला वेळ जास्त लागत नाही बघा, लगेच तुकडा पडतोय त्याचा. बघू शकता अगदी छान अशी मस्त भाजी झालेली आहे, रस्सा भाजी आहे, खायला पण मस्त लागते. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.